गावागावात लोक आहेत आमच्या गावागावात. नुसता डीजे वाजून मला कळू द्या, मी बेगंड्याचा आहे, माझ्या जातीला विनाकारण जर टोकरील ना मी सोडित नाही. यायचं देवले तर फणीस त्याच्या असले चिल्लर चाळ करायला लावतो होय डीवायएसपी. मराठीचं डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात हे मई, शांततेच मै जात मागणी करती, तुम्ही विनाकारण लढवचिता. डीजे काय विषय करावं? आपण किती उंचावरच्या पावरचे पदाधिकारी येतं, अधिकारी येत. डीजे का विषय आहे का मराठीना छेडायचा? दंगल घडाई होती काय Beed मध्ये तुम्हाला Devendra Fadnavis ऐकून? तुम्ही डीजे बंद कर म्हणायचा आणि त्यांनी करायचा नाही, मग तुम्हाला लाठीचार्ज करायचा होता काय? नका भानगडीत पडू. पोलीस जरी असला तरी तुम्ही आमच्याच लेकर, आम्ही तुमचे, त्या भानगडीत नका पडू. त्या Devendra Fadnavis ऐकून.